इस्लामी राज्यामध्ये ही कन्सेप्ट आहे की जेव्हा एखादं राज्य इस्लामिक होतं तेव्हा तिथल्या काफिरांना, नॉन मुस्लिम लोकांना त्या राज्यामध्ये जर का जिवंत राहायचं असेल तर त्यांना मुस्लिम लोकांनी प्रोटेक्ट केलं पाहिजे आणि त्या प्रोटेक्शनसाठी नॉन मुस्लिम लोकांवर जिझिया नावाचा टॅक्स लावला पाहिजे आणि तो टॅक्स झुकून दिला पाहिजे, सन्मानाने नाही, झुकून. हे झुकण्यामागे, ह्या जिझियामागे नेमकं कारण काय ते सुफी संत अहमद बरेल आपल्याला सांगतायत. अहमद सरहिंदी जे 1564 ते 1624 मध्ये होऊन गेले, हे काय सांगतायत जरा मी वाचून दाखवतो, तुम्हाला दिसत नसेल. The real purpose of levying jizya on them is to humiliate them to such an extent that they may not be able to dress well and live in grandeur. They should consistently remain terrified. जो आक्रमक आहे त्याची वृत्ती काय आहे की जो समाज आपण सबड्यू केलाय, जो समाज आपण जिंकून घेतलाय, तो कायम गिल्टमध्ये राहिला पाहिजे. त्याला स्वतःच्या संस्कृतीची लाज वाटली पाहिजे. जोपर्यंत त्याला स्वतःची लाज वाटत राहील, जोपर्यंत त्याला स्वाभिमान जागा होणार नाही, तोपर्यंत तो आपल्या विरुद्ध उठाव करायचा विचार करणार. हे कोणत्याही आक्रमकाचं लॉजिक असतं आणि हेच त्या ठिकाणी मुघलांचं लॉजिक होतं. यासाठी खरं जिजिया त्यांनी लेवी केला होता आपल्यावर. मग ह्याच्यावर आपला रिस्पॉन्स काय होता? जर का हे डॉक्युमेंट होऊन निघतंय, ही गोष्ट जर का डॉक्युमेंट केली जाते, लिहिली वाचली जाते ओपनली, तर त्या काळामध्ये जो लिहिणारा वाचणारा वर्ग होता त्याचं हे काम होतं की नाही की त्यांनी इतर हिंदू समाजापर्यंत ही गोष्ट पोहोचवायची? तुम्हाला काय वाटतं, होतं की नाही? होतं की नाही? मग कोणता वर्ग वाचायचा? लिहायचा, वाचायचा? ब्राह्मण. मग ब्राह्मण काय करत होते बरं तेव्हा? ब्राह्मण स्वतःचे अरेबिक नावं ठेवत होते. पंढरपूरच्या विठुरायाची पूजा कोणत्या बडव्याने करायची, म्हणजे कोणत्या पुजाऱ्यांनी करायची, यासाठी जे तंटे असायचे ते सुलतानाकडे जायचे. ही ब्राह्मणांची अवस्था होती. कित्येक लोक दर्ग्यामध्ये जाऊन नवस बोलायचे, स्वतःच्या इच्छेने इस्लाममध्ये कन्व्हर्ट व्हायचे. ही जी आत्मग्लानी आहे, जोपर्यंत आपण स्वतःची चूक आयडेंटिफाय करून ती दूर करणार नाही, दुरुस्त करणार नाही, तोपर्यंत आपला विजय होणार नाही. आणि ही चूक कोणी दुरुस्त करून दिली माहितीये? कोणी लक्षात आणून दिली माहितीये? समर्थ रामदास. रामदास दासबोधामध्ये काय काय म्हणतायत बघा. दासबोधाच्या सातव्या समासामध्ये समर्थ म्हणतायत, 14व्या दशकातल्या सातव्या समासामध्ये समर्थ म्हणतायत, कित्येक दावल मलकास जाती, कित्येक पीरास भजती, कित्येक तुरुक होती आपली इच्छेने, हे ब्राह्मणास कळेना, त्याची वृत्तीच वळेना, मिथ्या अभिमान गळेना मूर्खपणाचा. त्या काळाच्या ब्राह्मण समाजाला उगाच अभिमान नाही, आम्ही उच्च आहोत, आम्ही उच्च. कोणत्या बेसिसवर? तुमचं काम आहे समाजाला एज्युकेट करायचं, ते जर तुम्ही करत नसाल तर कशाचे उच्च उरेल तुम्ही? हा आरसा दाखवायचं काम समर्थांनी त्या काळात केले. स्वतः समर्थ सदा संत कोणत्या जातीचे नसतात, संत सगळ्या समाजाचे असतात, पण जन्म समर्थांचा सुद्धा ब्राह्मण समाजात झाला होता. त्यांचे आईवडील ब्राह्मण असूनही त्यांनीही हे स्वॉट अनालिसिस केले की स्वतःची स्ट्रेंथ काय, विकनेस काय, अपॉर्च्युनिटी काय, थ्रेट काय. ते म्हणतात, राज्य नेले म्लेंछ क्षेत्री, आपलं राज्य म्लेंछ घेऊन गेले, मुसलमान घेऊन गेले. गुरुत्व नेले कुपात्री, ज्यांची लायकी नाही असे पीर लोक आपले गुरु होऊन बसले.
आपण आरतरी ना पारतरी काहीच नाही. आपलं काय बाबाजी का टुल्लू, काहीच नाही. ही गोष्ट समर्थांनी लक्षात राहून दिली. बरं, हे ब्राह्मणांचं होतं. त्या काळातला क्षत्रिय वर्ग काय करत होता? आपल्या हिंदू समाजाचा जो एक आर्म्ड विंग आहे क्षत्रिय मराठी, ते काय करत होते? त्याचं पण उदाहरण सांगतो. निजामशाहीच्या दरबारामध्ये एक हत्ती होता. तो हत्ती दारू पिऊन एकदम उधळला, असा उड्या मारायला लागला. त्या हत्तीला कंट्रोल करावं लागायचं. तर निजामशहाच्या समोर दोन मराठे सरदार आपापसात भांडून मेले. हे दोन कोण होते माहिती आहे? एक आऊसाहेबांचा दीर आणि एक आऊसाहेबांचा भाऊ. एक शहाजीराजांचा भाऊ आणि एक आऊसाहेबांचा भाऊ. हे एवढे मातब्बर पराक्रमी सरदार आपापसामध्ये कशासाठी भांडून मरतायत की निजामाच्या दारात बांधलेला हत्ती दारू पिऊन उधळलाय. ही परिस्थिती आपल्यामध्ये होती. याला काय म्हणतात? लॅक ऑफ सेल्फ रिअलायझेशन, हिंदुत्वाचा अभाव. आऊसाहेबांनी काय केलं, समर्थांनी काय केलं, तुकोबांनी काय केलं, एकनाथांनी काय केलं, समाजामध्ये ही जी परिस्थितीची ही जी आत्मग्लानी पसरून राहिली होती ही दूर केली. समाजामध्ये चेतना पुन्हा पेटवली. कशी पेटवली ती आपण बघूया. आधी संतांनी काय केलं? स्वॉट अनालिसिस. नंतर त्यांनी काय केलं? नंतर त्यांनी केलं की तुम्ही त्रस्त आहात ना, मग व्यक्त व्हा. आता काश्मीरी फाईल्स पिक्चर आला. काश्मीरी पंडितांवर अत्याचार कधी झाले होते? 1990 मध्ये. 30 वर्षांनी का होईना जगाला त्यांचे अत्याचार कळाले, त्यांच्यावर काय झाले होते, त्यांचा मुद्दा मांडला गेला. स्वॉट म्हणजे स्ट्रेंथ, वीकनेस, ऑपॉर्च्युनिटी आणि थ्रेट. स्वतःचा एक पूर्ण अनालिसिस करण्याचा प्रकार आहे स्वॉट अनालिसिस. आता बघा, त्रस्त आहात ना, व्यक्त व्हा. तुकोबा काय म्हणतात बघा, परचक्र कोठे हरिदासाच्या वासे न देखिजेत देशे राहत या, तुका म्हणे माझी लाजविली सेवा हीनपणे देवा जिणे झाले. तुकाराम महाराज लोकांना एक प्रकारे प्रोवोक करतायत, त्यांना उठवून लावतायत की बघा आपण हरीचे दास आहोत, आपण विष्णू भक्त आहोत आणि आपल्याकडे परचक्र आले, परके येऊन आपल्यावर शासन करायला बघायला. हे आपण गप्प बसून पाहिलं नाही पाहिजे. न देखिजेत देशे राहत या, तुका म्हणे माझी लाजविली सेवा, लाज वाटायला आम्ही फक्त कीर्तन करत बसलोय, चला उठा गपचूप, शस्त्र उचला, शिवाजी महाराजांची सेना जॉईन करा, हे त्यांना सांगायचं. हीनपणे देवा जिणे झाले. हे संतांचे जे ग्राउंड वर्क आहे, ह्या सगळ्या कलेक्टिव्ह एफर्टचा आपला परिणाम काय झाला? त्या नामदेव महाराजांनी काय सांगितलं? नामदेव महाराज तर पंजाबमध्ये पोहोचले. जनजागृती करत करत त्यांनी महाराष्ट्र ओलांडला आणि एकदम नॉर्थ साईडला पंजाबमध्ये गेले आणि पंजाबमध्ये जाऊन त्यांनी शिखांचं डोकं फिरवायला सुरुवात केली, त्यांना चिथवून लावायला, त्यांच्यामध्ये जागृती करायला सुरुवात केली. नामदेव महाराज काय म्हणतात बघा, खूप तेरी पगडी मीठे तेरे बोल, द्वारका नगरी काहे के मगोल. काय म्हणतात ते की अरे शिखांनो, तुमची पगडी लय भारी आहे, तुम्ही खूप गोड बोलताय, पण तुम्ही ज्या कृष्णाची भक्ती करता त्याच्या द्वारका नगरीमध्ये मुघल येऊन बसले, त्यावर तुम्ही काय करताय? हा अभंग गुरुग्रंथ साहिबमध्ये नामदेव महाराजांचा. त्यांनी गुरुमुखी भाषा तिथे जाऊन शिकली, त्या भाषेत प्रबोधन केलं आणि गुरुग्रंथ साहिबमध्ये हा अभंग आहे. नामदेव महाराजांचं नेटवर्क बघा किती सॉलिड झालं असेल. ते महाराष्ट्रातून निघून, नरसीहून निघून तिथपर्यंत गेले पंजाबमध्ये.
आणि त्यांनी ही गोष्ट केली आणि याचा एक पॉलिटिकल फायदा काय झाला माहिती आहे? भविष्यात जेव्हा पानिपतामध्ये मराठ्यांचा पराभव झाला तेव्हा इथं आपला जनाना गेला होता. जनाना म्हणजे स्त्रिया, बाजार भोंगे वगैरे. तर ह्या सगळ्या स्त्रियांना अब्दालीच्या अफगाण सैनिकांनी किडनॅप केलं आणि घेऊन जाऊ लागले गुलाम म्हणून. तेव्हा हे शीख योद्धे त्यांना सामोरे गेले, त्यांच्यासोबत युद्ध केलं, सगळ्या मराठ्यांच्या स्त्रिया वाचवल्या आणि दिल्लीला आणून सोडल्या. त्यांच्यामध्ये मराठ्यांबद्दलचं हे पॉलिटिकल ही आत्मीयता कुठून आली? त्यामागे हे संतांचं ग्राउंड वर्क जे 200-200 वर्ष आधी त्यांनी करून ठेवलं होतं. आपल्याला संत म्हणजे वाटतात की फक्त चिपळ्या घेऊन ते कीर्तन करतायत, ते देवाचं नामस्मरण करतायत. नाही, त्यामागचे राजकीय विचार आपण समजून घेतले पाहिजे, त्यामागचा राष्ट्रीय विचार आपण समजून घेतला पाहिजे. आणि ह्या सगळ्या संतांच्या विचारांचं फळ काय झालं माहितीये? यातून काय झालं नेमकं, पुढे काय झालं? यातून पुढे झाला and we stood up again. एकापेक्षा एक मराठे मातब्बर सरदार आले आणि त्यांनी पुन्हा अख्खा हिंदुस्थान स्वतंत्र करून सोडला. ज्या ज्या मुस्लिमांनी जो जो हिंदुस्थानचा प्रदेश बळकावला होता, आपल्या भारतमातेचे नक्के तोडले होते, त्यांना फाडून टाकून मराठ्यांनी पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य साकार केलं. पूर्ण भारत, पूर्ण भारत आहत तंजावर तहत पेशावर त्यांनी पुन्हा एकदा स्वतंत्र करून सोडलं. चित्र बघता इथे जागा कमी पडते मला, इतके मराठी सरदार निघाले, पुरुष तर पुरुष, बायका सुद्धा निघाल्या. महाराणी ताराबाई असेल, गंगू धोबीण असेल, कित्येक त्यांच्या बायका ज्यांचं आपण नाव सुद्धा इतिहासामध्ये आपल्याला त्यांचं माहिती नाही. पण स्त्री पुरुष सगळ्या त्यांच्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या सीमा सुधारल्या आणि हिंदवी स्वराज्य जे शिवछत्रपतीचं स्वप्न होतं, जे आऊसाहेबांचं स्वप्न होतं, ज्यासाठी संतांनी काम केलं होतं, ते साकार करून दाखवलं. आणि हा उषःकाल भारताने पाहिला. आज आपण जे काही आपली अस्मिता जपण्याच्या गोष्टी करतोय, मी इथं उभा आहे, तुम्ही माझं ऐकताय, ह्या समर्थांची जी जी पुण्यभूमी आहे ही अजून जपली गेली, याचा विध्वंस झाला नाही, त्यामागे हे शस्त्र कारणीभूत होते. आणि बघा, आपल्या पूर्वजांनी त्यांच्या पूर्वजांची चूक सुधारली की ते जातीमध्ये अडकले होते, की ब्राह्मणांनी जे होते की स्वतः जनजागृती काम बंद पाडलं होतं, ते सगळं काम त्यांनी दुरुस्त केल्या, संतांचं मार्गदर्शन घेतलं आणि सगळ्या हिंदू वीरांचा पराक्रम होता की आपण हा उषःकाल पाहिला. मराठा एम्पायर एवढं मोठं झालं, सह्याद्रीच्या मराठ्यांनी हिंदुस्थान पुन्हा स्वतंत्र करून दाखवला. पण हे कधीची गोष्ट आहे? ही गोष्ट आहे 18व्या शतकातली. मग आपल्या पूर्वजांनी जर करून दाखवलंय तर आता आपली बारी आहे. आता ही गोष्ट आपल्याला सुद्धा करायची आहे. हिंदुत्वाचा सूर्योदय आपल्याला पुन्हा एकदा उगवावा लागेल. कसा उगवायचा आहे तर बघूया. आपल्या पुढे आधी आपण स्वॉट अनालिसिस करूया, जे समर्थांनी केलं. आपल्या पुढे आज काय काय संकट आहे? सगळ्यात पहिलं संकट आहे आपल्यासमोर लव्ह जिहाद. किती लोकांनी ही टर्म ऐकली लव्ह जिहाद? फार कमी लोकांनी ऐकली. बघूया. दुसरं आहे शहरी नक्षलवाद. किती लोकांनी शहरी नक्षलवाद म्हणजे काय ऐकलं? अर्बन नक्सलिझम. तिसरी समस्या आहे शाळा आणि कॉलेजमधील हिंदू फोबिया. तुम्ही बातम्या बघत असाल, मला नाही वाटत साताऱ्यामध्ये कोणाची हिंमत असेल असं काही करायची, पण देशाच्या इतर भागामध्ये अशा गोष्टी होतात की रामलीलाच्या माध्यमातून किंवा अगदी आता आमच्या पुण्यामध्ये झालं की सीता मातेला सिगारेट ओढताना दाखवलं रिसेंटली, ती न्यूज पाहिली. हे का करताय तुम्ही? का विनाकारण आमच्या भावना छेडताय? शाळा कॉलेजमधल्या मुलांना स्वातंत्र्याचा हा अर्थ सांगणार तुम्ही?
तुम्ही शाळेमध्ये जा, तुमचे शिक्षक जर तुम्हाला सांगायला लागले तुमचं फ्रीडम, तुमचं स्वातंत्र्य म्हणजे काय, तर स्वतःच्या धर्माला शिव्या द्या, स्वतःच्या देवीदेवतांबद्दल काहीतरी अश्लील डिपिक्शन करा, हे आपलं फ्रीडम आहे का? नाही. पण ही गोष्ट आपल्यावर पेरली जाते डाव्यांकडून. त्याशिवाय विकृत इतिहास, जे मी संभाजी महाराजांना सांगितलं की जातीय फूट पाडण्यासाठी इतिहासामध्ये ट्विस्ट करून काहीतरी फालतू संदर्भ नसलेला इतिहास लिहायचा, हे एक आपल्याला संकट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बौद्धिक पारतंत्र्य. याच्यावर आपण जरासं एक दृश्य टाकू आणि मी आपलं बोलणं संपवतो. लव जिहाद. लव जिहाद म्हणजे काय, तर खास करून हे मुलींना सांगायचं आहे मला की लक्षात घ्या, तुम्ही मुलींनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कायम हे चित्रण केलं जातं की भारतामध्ये हिंदू समाजामध्ये ज्या स्त्री आहेत त्यांना फक्त चूल आणि मुलंच पेटवायचं काम होतं, त्यांना घरात बंदिस्तच करून ठेवलं जायचं, त्यांना काही फ्रीडम नव्हतं वगैरे वगैरे. मला सांगा, मग झाशीची राणीने तलवार कशी उचलली? ताराबाईंनी तलवार कशी उचलली? अहिल्याबाई होळकरांनी ॲडमिनिस्ट्रेशन कसं केलं? जर का त्यांना फक्त चूल आणि मुलंच पेटवायची असती तर हे कसं झालं असतं? स्त्रियांना लिहिण्या वाचण्याचा अधिकार नव्हता म्हणे. कोणी सांगितलंय? ब्रह्मवादिनी नाव, गार्गी मैत्रेयी नाव ऐकली का तुम्ही? वेदांमधल्या ऋचा त्यांनी लिहिलंय. आचार्य शंकराचार्य आणि आचार्य मंडन मिश्र यांच्यामध्ये जे डिबेट झालं होतं, डिबेट शास्त्रार्थ, त्याचा अंपायरिंग एक स्त्री करत होती. त्यामुळे सगळ्यात आधी स्त्रियांनी ही मरगळ झटकून टाकली पाहिजे आणि एक हिंदू फेमिनिझम तयार केला पाहिजे. माझ्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की तुम्हाला गिल्टमध्ये राहायची काहीही गरज नाहीये. तुम्हाला कोणीही चूल आणि मूल ठेवलं नव्हतं. इंग्रजांच्या काळामध्ये जे काही मळभ आपल्या संस्कृतीवर माजलं होतं ते आपण आता दूर केलंय. आता तुम्ही कोणी कोणी तुम्हाला येऊन दाबू शकत नाही. तुम्ही फक्त ह्याचा जरा अभ्यास करणं गरजेचं आहे. काय होतंय की तुम्ही आता काही दिवसांनी कॉलेजमध्ये जाताय, तिथे एक पूर्ण डाव्यांचं नेक्सस तुमच्यासाठी टपून बसते. तुमच्यापैकी काही लोक साताऱ्यात राहतील, काही लोक पुण्याला येतील, काही लोक मुंबईला जातील, काही लोक अजून कुठे जातील, दुसऱ्या देशात जातील. त्या ठिकाणी तिथल्या कल्चरचं एक नेक्सस तुमचा घास घ्यायला टपून बसते. ते तुम्हाला चुकी चुकीच्या गोष्टी नॉर्मलाइज करायला सांगतील, दारू पिणं नॉर्मलाइज करायला सांगतील, सिगारेट ओढणं नॉर्मलाइज करायला सांगतील, ड्रग्स घेणं नॉर्मलाइज करायला सांगतील, काही पण, नो लिमिट. मग अशा वेळेस आपण काही गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट आहे लव जिहाद. काय होत आहे त्या ठिकाणी की जो कोणी तो पुरुष असतो तो एक खोटी ओळख दाखवतो. नाव असतं त्याचं अब्दुल, पण तो म्हणतो मी आहे अच्युत, अशी खोटी ओळख दाखवतो आणि ती ओळख कळत नाही. जनरली असं होतं की आपल्याच क्लासमधला आहे किंवा क्लासमधला नसतो, कधी कधी अचानक रस्त्यावर भेटलेला असतो. तो खोटी ओळख दाखवून आपल्याशी मैत्री वाढवतो, नंतर प्रेमामध्ये रूपांतर करतो आणि त्यानंतर त्याची खरी ओळख जेव्हा डिस्क्लोज होते तेव्हा त्या मुलीकडे दोन ऑप्शन असतात. एक तर समर्पण करायचं आणि इस्लाममध्ये कन्व्हर्ट व्हायचं किंवा फाईट करायचा प्रयत्न करायचा. जर तिने समर्पण केलं तर केस क्लोज, ती गोष्ट कोणाच्या नजरेतही येत नाही. पण जर का तिने फाईट करायचा प्रयत्न केला, तिने जर का काही विरोध करायचा प्रयत्न केला तर काय होतं? फ्रीजमध्ये कापून तिचे तुकडे केले जातात. तिच्यावर अशा हजारो केसेस भारतामध्ये निघत आहेत. मी जे ऑप इंडिया पोर्टल तुम्हाला सांगितलं ते पोर्टल तुम्ही नक्की फॉलो करा, रोज वाचलं पाहिजे. त्यात ही प्रत्येक केस अजिबात सोडत नाही आणि ते आयडेंटिटीसाठी ते काही व्हाईट वॉश करत नाहीत. ते सरळ सरळ सांगतात की हे लव जिहादची केस आहे. त्यांना कसलं पॉलिटिकल करेक्टनेसशी काही घेणं नाही आहे. या केसेस भारतामध्ये रोज घडत आहेत, भारताच्या प्रत्येक राज्यात घडते ही केस.
त्यानंतर धर्म परिवर्तन करण्यासाठी दबाव. जो धर्म न बदलण्यासाठी आमच्या संभाजी महाराजांनी स्वतःचा जीव वेचला, प्राणांची आहुती दिली, तो धर्म कसा बदलावा वाटेल आपल्याला? नाही बदलावा वाटत. मग जबरदस्ती केली जाते, मग त्यानंतर धमकी दिली जाते, खून केला जातो. या सगळ्या फार महत्त्वाच्या प्रॅक्टिकल गोष्टी आहेत. अनेक प्रकरणात हत्या केली जाते. पण यावर उपाय काय माहिती आहे का? जर का तुम्हाला थोडा तरी डाऊट आला की हा व्यक्ती थोडासा इस्लामिक सिम्पथी क्रिएट करायचा प्रयत्न करतोय, हा व्यक्ती आपल्याला थोडासा जाळ्यात ओढायचा प्रयत्न करतोय, तेव्हा काय करायचं माहिती आहे? यूट्यूबवर एक्स मुस्लिम कम्युनिटी सर्च करायचं. असे लोक ज्यांनी इस्लाम धर्म ऑलरेडी सोडलाय, ते लोक मुफ्ती असतात, सईद असतात, अजमल असतात, अशराफ असतात. हे त्यांच्या कॅटेगरी आहेत मुस्लिमांच्या. या कॅटेगरीमधले लोक उच्च शिक्षित मुस्लिम असतात, त्यांनी ॲक्च्युअली इस्लामचं धर्म शिक्षण घेतलेलं असतं आणि ते त्या संदर्भाच्या आधारावर सांगतात की ह्या धर्मामध्ये ही ही गोष्ट चुकीची आहे म्हणून मी इस्लाम सोडला. या गोष्टीची चर्चा जर का तुम्ही कोणत्या तरी जिहादासोबत केली तर तो तडफडून उठणार, तो ही गोष्ट कधीही सहन करू शकणार नाही आणि तो तुमचा पिच्छा सोडून जाईल, तो तुमच्यासोबत राहूच शकणार नाही. जर का तो तुमच्यासोबत राहिला तर त्याला स्वतःच त्याचं मन त्याच्या धर्मावर उडून जाईल. त्यामुळे एक्स मुस्लिम कम्युनिटीजचे व्हिडिओ तुम्ही स्वतः पाहिले पाहिजेत आणि जेव्हा जेव्हा डाऊट येईल तेव्हा त्या व्यक्तीसोबत शेअर केले पाहिजेत. हा याच्यावरचा रामबाण उपाय तुमच्यासाठी ठरू शकतो, प्रायमा फेसी. पुढची गोष्ट आहे अर्बन नक्सलिझम, शहरी नक्षलवाद. नक्षलवाद म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. एक कार्ल मार्क्स नावाचा विचारवंत होता, त्याचं म्हणणं होतं की जगामध्ये सगळे लोक समान पाहिजे, अजिबात असमानता नाही पाहिजे. इथपर्यंत ठीक होतं. पण त्याचं काय म्हणणं होतं, हे एस्टॅब्लिश करण्यासाठी मी रक्तरंजित क्रांती करतो, म्हणजे लोकांची कत्तलच करत सुटतो, मारून टाकतो सगळ्यांनाच, जोपर्यंत सगळे इक्वल होत नाही. ज्या लोकांनी थोडंफार मेहनतीने काही कमवलं असेल त्यांच्याकडून ते हिसकून घ्यायचं, त्यांना मारायचं आणि जे लोक गरीब आहेत त्यांच्यामध्ये वाटून टाकायचं. ही गोष्ट तो कार्ल मार्क्सने सांगितलं आणि त्या विचारधारेवर प्रेरित असणारा भारतीय लोकांचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपने सुद्धा आपल्यामध्ये नक्षलवादी, तुम्ही नक्षलवादी ही टर्म ऐकले असेल खूपदा, नक्षलवादी ऐकले तुम्ही, नक्षलवादी ऐकले न्यूजमध्ये. नक्षलवादी लोक ते असतात जे जंगलामध्ये राहतात, आदिवासी लोकांना इन्फ्लुएन्स करतात आणि भारताविरोधामध्ये युद्ध पुकारतात, जसे आतंकवादी तसे नक्षलवादी. तर या लोकांना हे शहरी नक्षलवादी प्रोटेक्शन द्यायचं काम करतात, त्यांच्या आर्टिकल्समधून, त्यांच्या न्यूजमधून, त्यांच्या कंटेंटमधून. यांच्यापासून सुद्धा आपल्याला सावध राहायची गरज आहे. हे कशातून स्वतःचा प्रोपागेंडा करतात? मूव्हीज, वेबसिरीज याच्यामधून हिंदू द्वेष पसरवायचा. कोणताही सण आला की त्याबद्दल काहीतरी नकारात्मक पसरवायचं. आता मकर संक्रांत आली का मग पतंगाच्या मांजाने पक्षी मरणार, होळी आली का मग लाकडामुळं प्रदूषण होणार, अजून काय येतं, रंगपंचमी आली का मग पाणी वाया घालवू नका, दिवाळी आली ना मग फटाके वाजवू नका. अजून कोणता सण उरला आहे? कोणता सण?
गणपती.
गणपती आला, गणपती आला तर पाण्यामध्ये गणपतीने पोल्युशन होतं. सगळ्याला उपाय असतो, मातीचे गणपती बनवा, शाडूचे बनवा, त्याचं विसर्जन करा. नाही, पण ते सणाला टार्गेट करायचा प्रयत्न करतात. आणि जे मी तुम्हाला सांगितलं ना, आत्मग्लानी, न्यूनगंड तयार करण्याचा प्रयत्न, हे सुद्धा या शहरी नक्षलवाद्यांचं मेन टार्गेट आहे. एकच मिनिट.
आणि काही लोकांना, आपल्या खास करून पालकांना वाटतं यार, मी आवर्जून ही गोष्ट पालकांना सुद्धा सांगायची माझी इच्छा होती. पालकांना असं वाटतं की माझा मुलगा हुशार होतोय, अकॅडमिक शिक्षण घेतोय, मस्त फर्स्ट क्लास त्याचा मार्क पडतायत, व्हेरी गुड. पण ते फक्त पुरेसं आहे का? शिक्षणाने माणूस खरंच सुधारतो का? फक्त शिक्षण नाही, अकॅडमिक एज्युकेशन. हे एक्झाम्पल बघा. पहिलं चित्र जो आहे ना, हा शर्जील इमाम आहे. जेव्हा शाहीनबागचं आंदोलन झालं तेव्हा ह्या माणसाने भाषण काय केलं माहितीये का? की आपण आसाम हे जे राज्य आहे ते भारतापासून तोडलं पाहिजे. हा देशद्रोह आहे की नाही? भारताचं एक राज्य भारतापासून तोडायचा प्रयत्न करणं हा देशद्रोह आहे की नाही? हा माणूस IIT Bombay computer science शिकलेला आहे. IIT Bombay, all India rank less than 100. बघा किती कट्टरता आहे. दुसरा व्यक्ती दिसतोय तो आहे झाकीर नाईक. हा मुंबईचा डॉक्टर आहे, डॉक्टर MBBS. आणि ह्यांनी ह्याच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे कित्येक लोकांनी ISIS ही दहशतवादी संघटना जॉईन केली. आता हा तडीपार आहे भारताबाहेरून, हा स्वतःचा प्रोपगेंडा चालवतो. हा MBBS आहे. तिसरे हे लोक बघा, हे प्रतिकात्मक चित्र आहे, पण हे काश्मीरमधले हिंदू आहेत जे उच्च शिक्षित होते. त्यांनी शिक्षणावर प्रचंड फोकस केला, पण आपल्या आजूबाजूला समाजात काय घडतंय त्याच्यावर त्यांचं लक्ष नव्हतं. परिणाम काय झाला? जेव्हा मसल पॉवर, जेव्हा स्ट्रीट पॉवर त्यांची आली, तेव्हा त्यांना गपचूप फक्त अंगावरचे कपडे आणि हातात बसेल तेवढं सामान घेऊन निघावं लागलं. उद्या जर का तुमच्या घरामध्ये असा एक मॉब घुसला तर तुम्ही काय दाखवणार? तुमची डिग्री? बघा मी बीटेक झालोय. नाही शक्य. त्यामुळे फक्त शिक्षणाचा काही उपयोग नाहीये. तुम्हाला सामाजिक संघटन गरजेचं आहे. तुम्हाला अशा समूहाचा भाग होणं गरजेचं आहे. तुम्ही आता सज्जनगडावर आलात, तुमच्या इथं काही मित्रमैत्रिणी झाले. जर का तुम्हाला काही वाटत असेल उद्या काहीतरी प्रॉब्लेम आला, तुम्ही डायरेक्ट तुमच्या मित्राला फोन करू शकता. त्यासाठी आपण नेहमी आपल्या विचाराच्या लोकांसोबत राहिलं पाहिजे. आणि ही वेदांमधली शिकवण आहे. माझ्या मागे म्हणा, संगच्छध्वं संवदध्वं सं वो मनांसि जानतां देवाभावं यथा पूर्वे संजानानाम् उपासते. याचा अर्थ काय की आपण नेहमी सोबत चालावे, सोबत बोलावे, एकमेकांचे विचार समजून घ्यावे. देवांचं आचरण याआधी अशा टाईपचं होतं म्हणून आज त्यांची उपासना केली जाते. हे आपल्याला वेदांमध्ये सांगून ठेवले, तेव्हा आपल्याला संघटन करण्याची सुद्धा गरज आहे. आणि हे चौथं एक्झाम्पल सगळ्या लोकांना माहित असेल, हा ओसामा बिन लादेन आहे, ज्यांनी 9/11चा हमला केला. अमेरिकेसारख्या महासत्ता देशावर त्यांनी दहशतवादी हल्ला केला. हा माणूस काय शिकलाय माहिती आहे तुम्हाला? हा ऑक्सफर्डमध्ये इंग्लिश शिकलेला एक अर्थशास्त्री आहे. याहून उच्च शिक्षित माणूस कोण पाहिजे तुम्हाला आतंकवादी? फक्त शिक्षणाचा उपयोग नाही, त्यासोबत मूल्य गरजेचे आहेत. याच्या आधीच्या लेक्चरमध्ये देशमुख सरांनी जे सांगितलं की दासबोध सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्हाला स्वतःची संस्कृती माहीत पाहिजे. त्यांची टेक्निक सांगण्याची थोडीशी वेगळी असेल, पण ते जे सांगत होते ते खूप महत्वाचं होतं. यासाठी आपल्याला आपले रूट्स महत्वाचे आहेत, आपली सेल्फ रिअलायझेशन महत्वाची आहे.
आता पुढची गोष्ट सांगितली कॉलनाइज माइंड, बौद्धिक स्वातंत्र्य. हा माणूस दिसतोय का? याचा मेंदू बघा काय दिसतंय, मेंदूला लॉक लावलंय, डोकं आहे पण विचार करणं बंद करून टाकले. विचार स्वतःचा करू शकत नाहीये. विचारामध्ये एक साचा आहे परकीयांचा, त्याच साच्यातून विचार करतोय. तो काय विचार करतोय? स्वतःच्या संस्कृतीचं व इतिहासाचं ज्ञान तिसऱ्याकडून घ्यायचं. झाशीची राणी कशी होती, शिवाजी महाराज कसे होते, इंग्रज इतिहासकाराकडून वाचायचं. भारतीय भारताचा नाही. बाबासाहेब पुरंदरेंनी इतिहास लिहिला नाही ते नको. एखादा ऑक्सफर्डवाला असेल तर दाखवा. थर्ड पार्टी, तिसऱ्याकडून काहीतरी बघायचं. स्वधर्माचा अभिमान बाळगण्याची लाज वाटणे. चार चौघामध्ये ऑफिसमध्ये लोक काहीतरी करतात. एखादा समजा माळकरी मराठा आहे, ते लोक अजिबात नॉनव्हेज खात नाहीत, चुकूनही नॉनव्हेज खात नाहीत. ऑफिस पार्टी आहे, बॉस बोलला चला थोडासा टेस्ट करून बघा. तिथे जर का तो कचरला, हे सांगायला लाजला की नाही तो खात, माझा काही व्हेज नॉनव्हेजला विरोध नाही, तुम्हाला जे वाटेल ते खा, पण तुमची जी आयडेंटिटी आहे, जे व्रत तुम्ही घेतले ते तुम्हाला छाती ठोकपणे बिनधास्त जगाच्या समोर मांडता आलं पाहिजे. जर का तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटत असेल तर तुम्हाला हा आजार झाला, कॉलनाइज माइंड, बौद्धिक पारतंत्र्य. तिसरी गोष्ट की सण उत्सव परंपरा यांचे पूर्ण ज्ञान न मिळवता फक्त टीकाच करत राहायचे, काहीच घेणं नाही, त्यांना माहितीच नाही की कशासाठी पाहिजे, त्या सणामागचं नेमकं मर्म काय, उद्दिष्ट काय हे समजून घ्यायचं नाही, फक्त टीका करत सुटायचं, हे याचं लक्षण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जे विदेशी ते ते उत्तम असे अंधपणे स्वीकारणे. अमेरिकेच्या माणसांनी सांगितलं की ओट्स तुमच्यासाठी खायला खूप चांगले आहेत, की लगेच आमच्याकडे ओट्स खाणारे तयार झाले. अमेरिकन माणसांनी सांगितलं की आता दुग्धक्रांती आमच्याकडे झाली की लगेच सकाळ संध्याकाळ दूध पिण्याचे फायदे सांगणारे आमच्याकडे तयार झाले. आपण स्वतः आपल्या सायंटिस्टनी रिसर्च केला का याच्यावर? आता तिकडे व्हेगनचं वारं सुरू झालंय. व्हेगन म्हणजे काहीच दुग्धजन्य पदार्थच खायचा नाही. तर आपल्याकडचे ते लोक जे आधी दूध दूध खूप करायचे ते आता वेगन झाले. स्वतःचं डोकं काहीच नाही वापरायचं. तिकडे ब्लॅक लाईव्ह मॅटर नावाची मुवमेंट सुरू झाली की तेच आपणही करायचं, ब्लॅक लाईव्ह मॅटर. अरे पण तुझ्याकडे केरळमध्ये अत्याचार व्हायला नाही, नाही ते नाही बघायचं. अमेरिकन ब्लॅक लाईव्ह मॅटर आहे ना, आम्ही ते बघणार. हे अशा टाईपचा फोबिया स्वतःच्या देशात त्यांना झालेला असतो. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे भारतीय उत्पादन विचार यांना हिणकस आणि कमी लेखायचं. भारताने एखादी गोष्ट केली ना, नाही नाही हे काय सब स्टँडर्ड, असा विचार त्यांच्या डोक्यात येतो. यांना हा बौद्धिक पारतंत्र्याचा आजार झालेला असतो. यातून दूर करण्यासाठी सुद्धा या सगळ्या समस्यांवर एकमेव उपाय आहे. ते उपाय काय माहिती आहे का? तो पुस्तक, तो उपाय घेण्यासाठी लक्षात घ्या, समर्थांनी याच सज्जनगडावर, समर्थ कदाचित इथे बसले असतील, कदाचित तिकडच्या त्यांच्या बेडवर बसले असतील. समर्थांनी काय लिहिलं? जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि संभाजी महाराजांचा राज्याभिषेकाची वेळ आली, समर्थांनी ते संभाजीराजांना पाठवलं शेवटचं पत्र आहे. त्यानंतर काही वर्षात, काही महिन्यात समर्थांचा वैकुंठगमन झालं किंवा समर्थांचा स्वर्गवास झाला. समर्थ काय म्हणतायत? शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवाजी महाराजांची स्तुती केली, पण जो संभाजीराजांना उपदेश केला ना, त्याची आज आपल्या सगळ्यांना जास्त गरज आहे. ते काय म्हणाले? त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे.
जे शिवाजी महाराजांनी ऑलरेडी केले, जे संभाजीराजांनी केले, जे थोरल्या बाजीराव पेशव्यांनी केले, जे ताराबाईंनी केले, जे होळकरांनी केले, जे शिंदेंनी केले, जे गायकवाडांनी केले, जे झाशीच्या राणींनी केले, जे सावरकरांनी केले, टिळकांनी केले, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला करावं लागेल की नाही? किती दिवस त्यांचंच गात राहायचं? जोपर्यंत आपण आपली पिढी स्वतःसाठी काहीतरी चॅलेंज घेणार नाही आणि त्यातून पुढे मार्ग काढायचा प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत आपण एक सशक्त शक्तिमान हिंदू समाज तयार करू शकणार नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि हे कसं करायचं आहे आपल्याला, त्याचं काय काय कसं करायचं, म्हणजे त्याचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय, विशेष काय करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं, नव्या तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा. AI ही वीकनेस नाही, पॉवर आहे. तुम्ही याचा वापर करून तुम्ही स्वतः उद्या AI बनवायचं शिकू शकता. टेक्नॉलॉजीला कधीही आपण निगेटिव्हली नाही घेतलं पाहिजे. नव्या नव्या पद्धती आपण अडॉप्ट केल्या पाहिजे. हिंदुत्व समजून घेण्यासाठी पुस्तकं वाचली पाहिजेत, आपल्या सिलेबसची नाही, महापुरुषांची, ज्यांचे आपण ज्यांना म्हणतो ना सावरकर खूप छान होते, पण आपण जर त्यांचे विचार वाचलेच नाही, आपण नाही वाचलं हिंदू राष्ट्र दर्शन म्हणजे काय, तर आपल्याला खरंच कळणार नाही हिंदू राष्ट्र म्हणजे काही हिंदू फॅनॅटिक स्टेट आहे का सगळ्यांचा विचार करून केलेलं एक इन्क्लुझिव्ह स्टेट आहे, नेमकं काय हे आपल्याला कसं कळेल? पुस्तक वाचून ना. त्यासाठी पुस्तकं वाचली पाहिजेत. तुम्हाला जी आवडतील ती वाचा. तुम्हाला जर का वाटत असेल कोणती पुस्तक वाचायची तर मला यूट्यूबवर फॉलो करा, Pratham Uvaach माझं नाव आहे, किंवा इंस्टाग्रामवर फॉलो करा, I am Pratham 29. मी सुद्धा बुक्सचे रिकमेंडेशन सुद्धा टाकत असतो. आता रिसेंटली मुंबईचे एक टीचर आहेत मुळीक सर, त्यांनी गोव्यामधला मराठ्यांचा इतिहास शोधून काढला. अशा टाईपचे नवीन पुस्तकं तुम्ही वाचले पाहिजेत. भविष्यात कधी गोव्याला गेले तर ते बघून या. इंटरेस्टिंग तुम्हाला जे आवडत असेल, ज्या टाईपचे आवडत असतील त्या जॉनरचे पुस्तकं वाचा, पण वाचा. धर्मनिष्ठ लोकांच्या संपर्कात राहायचं. जसं तुम्ही इथे आलात, हे तुमच्यासाठी एक प्रकारचं हेवन आहे. अर्धं काम तुमचं झालंय जसं आत्ता बोलल्या गेलं. धर्मनिष्ठ लोकांच्या संपर्कात राहायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जातीभेद न करता सर्व हिंदू बंधूंना शक्य तेवढे सहकार्य करावे. या जातीभेदाने आपलं खूप प्रचंड नुकसान केलं मित्रांनो. हे आपल्याला आता कुठे ना कुठे संपवावंच लागेल. यासाठी खूप अडचणी येतील, मला मान्य आहे, पण त्या अडचणींवर पुढे जाऊन मात आपल्याला करावीच लागेल. हेच विशेष समर्थांना अभिप्रेत आहे. आपले मित्र काळजीपूर्वक बनवावे असं अनेकदा होतं. मी खास करून सांगतोय, तुम्ही जेव्हा पुढे जाल कॉलेजमध्ये तेव्हा आपल्या ग्रुपमध्ये आपण एकटेच हिंदुत्ववादी असतो, बाकी सगळे वेगवेगळे असतात, कोणी सेक्युलर असतो, कोणी विद्रोही असतो. मग अशा गोष्टीमध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात. मी असं स्वतःही पाहिलंय. कॉलेजमध्ये गेलाय मुलगा फर्स्ट इयरला, रामनवमीचा साधा स्टेटस ठेवलाय, कॅन्सल करा, त्याला शिव्या घालणं सुरू झालं, त्याची टिंगल केली जाते, टवाळी केली जाते आणि तो मुलगा लांब राहत असतो पालकांपासून. त्यांना ही गोष्ट कळत नसते की पालकांना हे सांगावं का नाही सांगावं, ही गोष्ट कळत नाही, तर त्यांच्या जवळ कोणी नसतो. मग अशा वेळी तुमचे लाईक माइंडेड पीपल जे आहेत ना, धर्मनिष्ठ ग्रुप, तो त्यावेळी कामाला येतो. त्यावेळी हे सगळे कनेक्शन्स तुमचे जे आता इथं होत आहेत, तुमचे मित्र जे बनतायत, ते तोपर्यंत टिकवून ठेवा, तोपर्यंत भेटत राहा, हे गरजेचं आहे. आणि आपले कोणतेही मूल्य जे आहेत, संस्कृती, परंपरा, हे बॅकवर्ड समजून कधीही सोडायचं नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सगळे लोक राजमुद्रा कोणत्या भाषेत वापरायचे सांगा बरं? शिवाजी महाराज, बाकीचे लोक, बाकीचे, शिवाजी महाराज नाही, फारसीमध्ये वापरायचे, फारसी.
अफजल खानाची राजमुद्रा काय शेवट होता? अजहर मुलकी बजाय तस्बी आवाज आयत अफजल अफजल. हे फारसी आहे. सगळे सगळे सरदार फारसीमध्ये राजमुद्रा वापरायचे. शिवाजी महाराजांनी हा बदल घडवून आणला, क्रांतिकारी. त्यांनी संस्कृतमध्ये राजमुद्रा ठेवली. तुम्हाला काय करायचं करा, मी तुमच्या फारसी तुम्हाला बळी पडत नाही. माझी संस्कृती संस्कृतला एकनिष्ठ मानणारी आहे. मी संस्कृत माझ्या राजमुद्रेवर ठेवणार. तुम्हाला प्रॉब्लेम असेल, तुम्ही युद्ध चालू करा. हा ॲटिट्यूड आपल्याला पाहिजे आणि कोणत्याही बिकट परिस्थितीला घाबरायचं नाहीये. लक्षात ठेवा, आपल्याला समर्थांनी काय सांगितलंय, समर्थांचा ॲटिट्यूड काय असेल. समर्थ काय म्हणाले? समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आपल्या आपल्या संस्कृतीवर, आपल्या इष्टदेवतांवर विश्वास ठेवा. ते नेहमी आपल्या सोबत आहेत, त्यांचे विचार आपल्या सोबत आहेत. घाबरायची गरज नाहीये. तुमच्या चार संकट तुमच्यावर येतील, तुम्ही सध्या एकटे असाल. तुमची संघटन जेव्हा तयार होईल, तुमचे जेव्हा हे सगळे विचार तुम्ही रेडी केलेले असाल, तुम्ही वाचन केलेलं असेल, तेव्हा तुम्ही यांना फाडून खाऊन टाका. ही डावी विचारधारा तुम्ही एका झटक्यात फाडून खाऊन टाका.